नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सडक अर्जुनीतील शेंडा मार्गावर पाणीच पाणी. दिनांक 20 जुलै रोजी शनिवारला आलेल्या पावसाने सडक अर्जुनी तालुक्याला झोडपून काढले आहे. सडक अर्जुनी नगरातील शेंडा मार्गावर नाल्या ओव्हरफ्लो झाल्यामुळे पावसाचे पाणी चक्क रस्त्यावर वाहू लागले असताना दिसले. संबंधित विभागाने योग्यरित्या नियोजन न केल्यामुळे नाल्यामधून पाणी बाहेर येऊन रस्त्यावर वाहत आल्यामुळे नागरिकांची चांगलीच पंचायत झाली. परिसरातील काही नागरिकांनी बांधकाम विभागाने आणि नगरपंचायतने योग्यरित्या नियोजन न केल्यामुळे पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचे बोलत होते. प्राप्त माहितीनुसार सेंडा मार्गाच्या रोडाचे काम हे नागपूर येथील अतश आशीर्वाद बिल्डर्स कंपनीला असून त्या कामाची मंजुरी 14 नोव्हेंबर 2018 मध्ये मिळाली होती. तेव्हापासून कासवगतीने काम सुरू असून ते अजूनपर्यंत परिपूर्ण झाले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने नव्याने निर्माण केल्या गेल्या नाली बांधकाम करतेवेळी पावसाच्या पाण्याचा बाहेर जाण्याचा मार्ग हा योग्यरित्या नियोजन केला नाही. पूर्वी छोट्या नाल्यामधून पावसाचे पाणी आपला मार्ग काढत होते. त्या छोट्या नाल्यांचा मार्ग नसल्यामुळे दुंबून भरलेल्या मुख्य नाल्यामधून पाणी चक्क रोडवर वाहत असल्याचे बोलले जाते. तर जुने छोटे नाल्यामधून जो पाणी आपला मार्ग काढीत जात होता, त्यांचा जाण्याचा मार्ग हा नवीन नाल्या बनल्यामुळे बंद झाला, असे सुजाण नागरिक सांगत होते. बांधकाम विभागाने आणि नगरपंचायत कार्यालयाने यावर उपाययोजना करावी, अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. काय नाव सर आपलं?
पुरुषोत्तम नंदलाल बडोले.
हा?
पुरुषोत्तम नंदलाल बडोले.
तुम्ही कुठं असता?
आम्ही केसरवाडा.
अच्छा.
बाय म्हणजे हे नगर परिषद नाल्या स्थापना करून आल्या, तिकडे पाणी जात नाही ना.
अच्छा, कुठं?
तिकडे बाहेर.
म्हणजे?
नगर परिषद पाणी ह्या करा म्हणजे.
अच्छा.
कोडे.
अच्छा, काय म्हणता सध्याची परिस्थिती बघता?
परिस्थिती तर दरवर्षीप्रमाणे चालू आहे. अजून याच्या ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे.
अच्छा.
नगरपंचायतचं दुर्लक्ष आहे.
अच्छा.
येथील संबंधित पदाधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे.
अच्छा.
मागच्या वर्षी पण अशाच प्रकारे झाला होता. यावर्षी फक्त डागडुगीप्रमाणे केलं यावर्षी.
अच्छा.
हा, दरवर्षीप्रमाणे जसं दरवर्षी लोकांच्या घरामध्ये, गरिबांच्या घरामध्ये पाणी घुसते, त्याच्यावर थोडी काळजी घ्यायला पाहिजे संबंधित अधिकारी, पदाधिकारी.
हां. अच्छा. अच्छा.
पाण्याबद्दल सांगण्याचा मतलब आहे, फक्त हा ओव्हरफ्लो पाणी आहे.
काय नाव आहे आपलं?
हा? मी गजानन चरणदास जोशी.
नाव काय? तुम्ही कुठे असता?
केसरवाडा. गोयल नगर.
केसरवाडा म्हणजे? अच्छा.
सडक अर्जुनी.
काय सांगाल?
काय म्हणजे आमच्या जो ओव्हरफ्लो पाणी आहे नाल्याला जाणारा, हा नाल्याला जाणारा पाणी हायवेचे जे नाले दोन आहेत, हायवेला जे नाले खोदलेले आहेत ते दुकानदारांनी बुजवलेले आहेत. हा ओव्हरफ्लो पाणी त्या नाल्यात जाऊ शकतो.
काय करायला पाहिजे नगरपंचायतने?
त्या नगरपंचायतने ते नाले खोदून हा पाणी तिकडे काढायला पाहिजे.
कुठे?
नाल्याला.
अच्छा.
हा नालीचा जो पाणी ओव्हरफ्लो पाणी आहे, जेव्हापर्यंत मागे सगळे मेंबर येतात, नगरसेवक येतात, पाहून जातात, पण काही करत नाही. हा करून टाकून हे लोकांची समस्या त्यांच्याकडे दुर्लक्ष करून राहिले, बाकी काही नाही. आणि ह्या जो पाणी साचलेला, आता हा माझ्या घरात पाणी गेलेलं आहे.
वार्ड नंबर 5, वार्ड नंबर 5.
हा एक तासाच्या पाणी आला, 2-4 तास पाऊस आला की हा माझ्या घरच बुडेल. 10 वर्षापासून ही समस्या आहे, पण ही समस्या काही जाऊन नाही.
काय
आता एकच उपाय आहे, नगरपंचायतला टॅक्स देणार नाही.
काय नाव आपला?
राजेश गुप्ता, सडक अर्जुनी शेंडा रोड, लक्की झेरॉक्स जवळ, वार्ड नंबर 5.
कुठे असता तुम्ही?
वार्ड नंबर 5.
कोणता वार्ड आहे तुमच्या? तर आता हा जो पाणी आहे तुमच्या घरासमोर साचलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला त्रास येते का मजा येऊन राहिली मस्त?
हो, भयंकर त्रास होतो, खूप असं वाढून लागला, कारण की नाल्यांच्या पाणी ओव्हरफ्लो होऊन आमच्या घरात वापस येऊन राहिलं. नाल्या साफ नसल्यामुळे किंवा नाला चोक असल्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे.
तर तुम्ही पावडा दूर का करून राहिले हा?
नाले साफ करून राहिलो नगरपंचायतच्या.
कोणत्या तुम्ही करता का?
आता नगरपंचायत करत नाही तर आम्हीच करून राहिलो.
मग तुमचं पेमेंट वगैरे किती आहे मग?
काय 0% करून राहिलो.
अच्छा.
माझं नाव किशोर झिंगरे. पाण्यामध्ये पाणी सकाळपासून खूप साचलेलं आहे. इथं जायला खूप अडचण होत आहे, लोकांना खूप त्रास होत आहे.
अच्छा. तर काय?
आणि हे नाल्या पूर्ण चोकअप झाल्यामुळे या नाल्याची कोणत्याही प्रकारची नगरपंचायतने विल्हेवाट लावलेली नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. लोक पूर्ण रोडावर आलेले आहेत.
हं.
लोकांना राहायची वगैरे पूर्ण व्यवस्था पूर्ण हे होऊन गेली आहे.
बरं.
तर नगरपंचायतनं काहीतरी उपाययोजना करून हा पाणी जो लोकांच्या घरात गेला याची काहीतरी उपाययोजना करायला हवी.
काय नाव आपला?
आशिष येरणे.
हां, आपण कुठे असता?
आशिष येरणे. सडक
कोणता वार्ड?
प्रभाग क्रमांक 5.
एक मिनिट, एक मिनिट.
बहुतेक शेंडा चौक ते 8 किलोमीटरचा टेंडर झाला होता, त्यामध्ये हा रोड बनला. या नाल्यांचा स्लोप अजूनपर्यंत त्यांनी बरोबर बनवलेला नाही.
नंतर हा जो रोड आहे हा म्हणजे आता सध्याची परिस्थिती आहे, रोडावर पाणी साचलं आहे आणि नागरिकांच्या घरामध्ये पाणी जात आहे. त्या परिस्थितीवर तुमचं काय म्हणणं आहे? काय करायला पाहिजे आणि कोणाचं इथं म्हणजे हा लक्ष द्यायला पाहिजे?
या परिस्थितीवर संबंधित PWD विभागाने नाल्यांचा स्लोप बरोबर बनवायला पाहिजे होता.
अच्छा.
त्या विभागाने अजूनपर्यंत त्या इंजिनियरनी, डेप्युटी इंजिनियरनी वगैरे कोणी लक्ष दिलं नाही याकडे.
अच्छा.
त्यामुळे हा लोकांच्या घरामध्ये पाणी साचलेला आहे. याआधी हा रोड बनायच्या आधी कोणाच्याच घरामध्ये पाणी वगैरे घुसत नव्हतं.
अच्छा.